nashikची दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी godavari नदी मोकळा श्वास कधी घेणार असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. गोदावरीच्या पाण्यावरती जलपर्णीची हिरवीगार चादर पसरल्याचं धक्कादायक दृश्य आता समोर आलेलं आहे. चांदोरी सायखेडा परिसरामध्ये जलपर्णीमुळे गोदावरीचा श्वास हा कोंडलेला पाहायला मिळतोय. जलपर्णीमुळे गोदावरीचं पाणी हे प्रदूषित होत असून परिसरामध्ये किड्यांचा प्रादुर्भाव देखील वाढलेला आहे आणि याचा परिणाम आजूबाजूच्या नागरिकांना होतोय. त्याचबरोबर दुचाकीस्वारांना देखील याचा त्रास होत असल्याची तक्रार ही वारंवार केली जाते. मात्र या संपूर्ण घटनेकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलेलं आहे आणि यामुळेच आता स्थानिक नागरिकांनी यावरती नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने. किरण, दक्षिण गंगा अशी ओळख असणाऱ्या nashikमधील गोदावरीचं पाणी हे अगदी प्रदूषित झालेलं आहे. godavari नदी मोकळा श्वास कधी घेणार अशा प्रकारचा सवाल आता स्थानिकांकडून केला जातो आहे.
प्रथमेश, खरं तर प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा जो अहवाल सादर करण्यात आलेला होता त्यानंतर nashikच्या godavari नदीची शुद्धता किती अशा स्वरूपाचा प्रश्न उपस्थित झालेला होता आणि त्या सगळ्या अनुषंगानं Pudhari Newsनं जो रियालिटी चेक केला होता त्यामध्ये देखील निराळा वास्तव समोर आलेलं होतं. महत्त्वाची बाब म्हणजे पाणी पिण्यायोग्य नाही, पाण्याचा देखील घाणेरडा वास येतो अशा स्वरूपाचा निष्कर्ष एकूणच आपल्याला पाहायला मिळाला मिळाला होता. आणि त्यानंतर आता nashikच्या पुढे जाऊन चांदोरी सायखेडा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी आहे. सात ते आठ किलोमीटरपर्यंत हिरवी चादर या जलपर्णीची godavari नदीच्या पात्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे जे nashik शहरातून पुढे जाणारे जे पाणी आहे ते किती प्रदूषित आहे याचा आपल्याला अंदाज बांधता येईल. खरं तर या जलपर्णी रासायनिक जे पाणी मिश्रित असतं त्यामुळे सांडपाणी त्यामध्ये मिश्रित झाल्यामुळे अशा स्वरूपाच्या जलपर्णी तयार होतात आणि त्या जलपर्णी ज्या वेळेला जवळपास तीन ते चार महिने राहतात त्यानंतर त्याच्यामध्ये किडे तयार होतात, तुडतुडे तयार होतात आणि ये जा करणारी जी वाहनं असतात त्यावरील दुचाकी स्वारांना देखील त्याचा त्रास होतो. अनेकदा त्यांच्या डोळ्यामध्ये जातात, अपघात होतात. अनेक ठिकाणी पूल आहे त्या पुलांवरनं जाणं देखील रात्रीच्या वेळेला अवघड होऊन बसतं. अशा सर्व परिस्थितींना परिसरातले नागरिक सामोरे जात आहेत. दुसऱ्या बाजूला जनावरांना पिण्यायोग्य सुद्धा हे पाणी नाहीये आणि मग हे पाणी नेमकं कशासाठी अशा स्वरूपाचा सवाल देखील उपस्थित होतोय. आपल्याला माहिती आहे की काही महिन्यांवर nashikचा सिंहस्थ कुंभमेळा येऊन ठेपलेला आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये प्रदूषण मुक्त godavari करण्यासाठी प्रशासन एका पातळीला पातळीला प्रयत्न करत आहे, मात्र त्याला कुठेतरी यश येताना दिसत नाहीये. त्यामुळे आगामी काळात या जलपर्णींचा देखील बंदोबस्त करावा अशा स्वरूपाची मागणी नागरिक करताय, मात्र लोकप्रतिनिधींसह प्रशासन या याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील मोठी नाराजी आहे. प्रथमेश.
नक्कीच किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.